संदीपजी, आज दुपारच्या सत्रामध्ये आम्ही तीन मित्र चर्चा करत उभे होतो. चर्चा करत असताना मोबाईल माझ्याकडनं एक ऑन राहिला आणि आम्ही आमची तिघांमधली चर्चा चालली होती. आम्ही समन्वयी होतो आणि चर्चा चालत असताना आम्हाला कोणावरती टीका करायची नव्हती. कोणाचा नावाचा आम्ही राजकीय यांचा उल्लेख केला नाही. आमच्याच मित्रांमध्ये आम्ही आमचा उल्लेख करत होतो. पण त्याचा प्रसारमाध्यमांमध्ये चुकीचा संदेश ह्या लोकप्रतिनिधीच्या कार्यकर्त्यांनी पसरविला आणि माझं नाव बदनाम करण्यासाठी त्यांनी माझ्या फोटोसह ती ऑडिओ क्लिप प्रदर्शित केली. संदीपजी, मी आजही तुम्हाला सांगू इच्छितो की मी सामाजिक बांधिलकीचं काम करत असताना, समाजात जात असताना सर्वसामान्यांच्या तळागाळातील लोकांचे मी प्रश्न सोडवत असतो. मी कधीही कोणाकडनं एकही रुपया घेतलेला नाही. आजही तुम्ही कोणाला विचारा की तानाजी तांबे पैसे घेतलेत का, पण ह्या लोकप्रतिनिधीच्या कार्यकर्त्यांनी मला टार्गेट करून मला बदनाम करण्याचं षडयंत्र रचलं आहे. मला माहीत नाही त्यांचा हेतू काय आहे, पण माझा हेतू जुन्नरच्या जनतेची सेवा करणे हा हेतू आहे. मला त्यांनी किती बदनाम करू द्या, पण मी सामाजिक सेवेला बांधील राहणार आणि समाजाची मी सेवा करणार. आजही त्यांनी माझा फोटो व्हायरल करून त्यात ऑडिओ क्लिप टाकून मला 420 म्हटलं आहे, पॉकेट चोर म्हटलं आहे, अश्लील भाषेत मला माझ्या वयाला न शोभणारं अशी विधानं.
परंतु त्यांनी जी विधानं केली तर त्या तुमची जी ऑडिओ ती खाजगी स्वरूपाची होती, तुमच्याकडून नकळत ती अपलोड झाली. परंतु त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं कमरेखालचं बोललात की दारू प्यायची का, किंवा अजूनही काही असे मुद्दे होते, पैसे घेतो मी समाजसेवेचे असं बी काही बोललात, मग हे काय होतं?
साहेब, समोरचा मित्र म्हणाला तू समाजसेवा करतो, पैसे, म्हणून मी पैसे घेत नाही बाबा रे, पैसा विषय नाही, आम्ही तर दारू पितो. म्हटलं तुला पाजतो मी. आम्ही असे बसले असताना चर्चा चालली होती. साहेब, साहेब मी वारकरी संप्रदायातला आहे, माझ्या गळ्यात ही तुळशीची माळ आहे. वयाच्या 5व्या वर्षी ही माळ घातलेली आहे. मी मटण दारूला शिवत नाही. पण ह्या लोकांनी, लोकप्रतिनिधीच्या कार्यकर्त्यांनी तानाजी तांब्याला बदनाम करण्याचं षडयंत्र रचले. साहेब, आजही तुम्ही खुर्ची सम्राटला बघितलं तर मला राखी सावंत म्हणतात, मला ताण्या म्हणतात, मला फनाळ्या म्हणतात, अश्लील नाही त्या उपमा देऊन मला बदनाम केले साहेब. त्यांची वय 35 ते 40च्या गटातले आहेत, माझं वय 71 आहे, पण त्यांनी वयाचं भान ठेवलं नाही. ज्या पद्धतीने आळ्याच्या केसमध्ये लोकप्रतिनिधींनी मला फोनद्वारे माझी अवकात, माझी लायकी काढली, त्याच पद्धतीने लोकप्रतिनिधीचे लोक असे माझ्यावर टीका करतात. मग त्या टीकेपासून त्यांना जर समाधान मिळत असेल तर मी सांगेल माझं भाग्यच म्हणावं लागेल. कारण एकनाथ महाराज, तुकाराम महाराज संतांना सुद्धा भोगावं लागले, तर आपण त्यांच्यापुढे नथिंग आहे, आपण काही नाही, निमित्त मात्र आहे. पण मी आजही सांगू शकतो संदीपजी की मी माझं सामाजिक बांधिलकीचं काम, समाजाची सेवा ही मी आज आणि आज आता जरी त्यांनी माझ्यावर टीका केली असेल, मला नालायक म्हटलेत, मला पॉकेटमार म्हटलेत, मला पॉकेट घेणारा म्हटलेत, मला 420 म्हटलेत, तरी मी त्याच्यापाशी मी डगमगणार नाही. माझं समाजसेवेचं काम मी सातत्याने सुरू ठेवणार आहे. जुन्नर तालुका हा सुसंस्कृत आहे, सर्वांना ज्ञात आहे. आज माझ्या तालुक्यातनं जर पाहिलं तर व्हॉट्सअप ग्रुपला माझ्या विरोधात एकही बोलला नाही. बोलणारे कुठले आहेत? कोण वाशीत राहतोय, कोण घाटकोपरला राहतोय, कोण मुंबईत राहतोय. तेच लोक त्या व्हॉट्सअप ग्रुपला माझ्या विरोधात कमेंट्स करतात. मग तालुक्यातले लोक का माझ्याबद्दल बोलत नाही? त्यांना माहिती आहे तानाजी तांबे सर्वसामान्यांची सेवा करतात, तानाजी तांबे चुकीचं करत नाही. पण आजचा जो प्रसंग सोशल मीडियात घडला आहे तो दुर्दैवी असून लोकप्रतिनिधीच्या लोकांनी मला टार्गेट करून मला बदनाम करण्याचं जे षडयंत्र रचले त्याला तानाजी तांबे कदापि घाबरणार नाही आणि समाजसेवेचं व्रत सातत्याने सुरू ठेवणार आहे.
तुम्ही आता ज्येष्ठ आहात, समाजसेवा करतात, परंतु जी ती तुम्ही मित्रांमध्ये जी भाषा वापरलेली आहे त्याबाबत काय?
साहेब, आपण चहा प्यायला बसलो तर बसल्यानंतर आपण एन्जॉय म्हणून आपण मित्रांमध्ये चर्चा करतोच. त्याप्रमाणे आम्ही आमची चर्चा चालली होती, आम्ही समन्वयी होतो, त्यामुळे एकमेकाला त्याचं काही नाही. पण आम्ही थर्ड पर्सन बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीबद्दल आम्ही ते शब्द वापरलेले नाहीत.
मग ते दरेकर तुम्हाला विचारत होते तुम्ही कोणाबद्दल बोलले, मग ते कोणाबद्दल बोलत होता तुम्ही?
आम्ही सांगितलं ना साहेब की माझ्यासोबत जे माझे दोन मित्र होते त्यांच्यासोबत मी चर्चा करत होतो. तुम्ही जर म्हणाले की संदीपजी त्यांना समोर बोलवा, तुम्ही त्यांना समोर बोलवेल, तुमच्या समोर बसवेल की आम्ही चर्चा करत होतो की नाही.
तुम्ही जरी त्यांच्याशी चर्चा करत होता, तुम्ही एक शब्द पण वापरला का शरद बाबूराव काय आहे तो शब्द?
त्या मित्राचंच नाव शरद आहे. अरे शरद साहेब, त्या मित्राचं नाव शरद असेल, मी त्याला काय म्हणणार? शरदच म्हणणार ना.
<laughs> संदीपजी, मला सांगा ना, जर माझ्या मित्राचे नाव शरद आहे तर मी त्याला काय म्हणणार? शरद म्हणणार? शरद.
त्यांना गैरसमज असा झाला असेल की शरद सोनवणेबद्दल तुम्ही तसं बोलताय.
त्यांनी समज कसा करायचा, कसा करायचा नाही. संदीपजी, तुम्हाला एक उदाहरण देतो. आळ्याच्या टॉवर लाईनच्या संदर्भात शेतकऱ्यांनी आम्हाला फोन केला आणि बोलवलं. आम्ही तिथे गेलो. त्यावेळी आम्हाला समजलं की त्या ठेकेदाराकडनं 3 कोटी रुपये घेऊन आले. कोण घेऊन आले आम्हाला माहीत नाही. मग आम्ही तिथे शेतकऱ्यांसमोर सांगितलं की शेतकऱ्याच्या अन्नात माती कोण कालवते, 3 कोटी रुपये कोणी आणलेत, ते शेतकऱ्यांना मिळाले पाहिजेत, त्याचा मोबदला मिळाला पाहिजे. जे आज तुम्ही डबल पैसे देणार आहात ते चौपटीने शेताचे पैसे शेतकऱ्यांना मिळाले पाहिजेत. हा आम्ही तिथे विरोध केला.
मग तुम्हाला माहित नव्हतं 3 कोटी कोणी आणले?
आम्हाला बिलकुल माहित नव्हतं. मग आम्ही मग का म्हटलं
फक्त नाव कळलं, म्हणजे असं कळलं का 3 कोटी?
की 3 कोटी रुपये आणलेत. मग आम्ही काय म्हटलं, शेतकऱ्याच्या अन्नात माती कोण कालवते, मग 3 कोटी ते शेतकऱ्यांना मिळाले पाहिजे, ज्यांच्या शेतातनं टावर जातात त्यांना ते पैसे मिळाले पाहिजेत. आमची मागणी शेतकऱ्यांसाठी होती साहेब. आम्ही लोकप्रतिनिधीला म्हटलं नाही, पण लोकप्रतिनिधींनी 2 दिवसांनी मला फोन करून माझी अवकात काढली, माझी लायकी काढली, तुझी काय अवकात आहे, तुझी काय लायकी आहे, हे मोनिका चौकात तुझ्याकडे बघतो. अहो, ज्याप्रमाणे लोकप्रतिनिधी जुन्नर तालुक्याचे वागतात तसेच त्यांचे कार्यकर्ते आजही माझ्यासोबत सोशल मीडियावर वागले आहेत.
पण त्यांना तुम्ही सांगितलं का का तुम्ही मला हे बोलताय, हे का बोलताय, मी तुमच्यावर आरोप केलाच नाही?
तेही बोललो साहेब, पण समोरून जर लोकप्रतिनिधी ऐकण्याच्या मनस्थितीत नसेल तर साहेब आपण काय करायचं? ऐकून घेत नाही लोकप्रतिनिधी, तू काय समजतो स्वतःला साहेब, अशी यांची भाषा आहे हो साहेब. आजही तुम्ही तेच बघा, सर्वसामान्यांचा आवाज बघा काय म्हणतात ते. आज मला कित्येक लोक भेटले, त्यांनी सांगितलंय लोकप्रतिनिधी पहिल्यासारखे राहिले नाहीत. संदीपजी, आज लोकांमध्ये आवाज आहे, लोक बोलतात, आता बोलायला लागलीत.
पण तो राग तुम्ही धरून समाजसेवा सोडली आणि राजकारण चालू केलं.
बिलकुल मी राग त्यांच्यावर ठेवला नाही. त्यांनी जर मला फोन करून तुझी अवकात, माझी लायकी काढली नसती तर साहेब माझा काय विषय येतोय? जर त्यांनी म्हटलं असतं तुम्ही या इकडे बसा, तुम्ही 3 कोटी कोणाबद्दल बोललात, तर त्यावेळी मी त्यांना सांगितलं असतं की आमदार साहेब, आम्ही तुमच्या बोललो नाही, शेतकऱ्यांच्या अन्नात माती कोणी कालवली आणि ते 3 कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळाले पाहिजेत. हा आमचा हेतू होता.
मग तुम्हाला कळालं का 3 कोटी कोणी नेली होती?
साहेब, आम्हाला फक्त इन्फॉर्मेशन मिळाली की 3 कोटी रुपये आणलेले आहेत.
खात्री पटली का?
खात्री कशासाठी घेऊ आम्ही खात्री?
सोनवणेंनी 3 कोटी आणले असं तुमच्या बोलण्यातून अभिप्रेत होतंय.
आम्हाला ती माहिती मिळाली नाही आणि आमचा त्यांच्यावर ब्लेम सुद्धा नाही, पण त्यांनी स्वतः अंगावर ओढून घेतलं. आज जसं सोशल मीडियावरती सुशांत दरेकरने अंगावर ओढलं, तसंच आमदारांनी सुद्धा आळ्याच्या केसमध्ये अंगावर ओढलं. आज सुशांत दरेकरने अंगावर ओढून घेतलं आणि तानाजी तांबेला टार्गेट केलं. हा कसला समाजसेवक, हा पॉकेट समाजसेवक, हा 420 समाजसेवक. आजही मी सांगतो सुशांतजी, तुम्ही राहतात वाशीत, सोशल मीडियावर काम करताय, पण जुन्नर तालुक्यात तुम्ही होम पिचवर नाहीये, मैदानात नाहीये. सर्वसामान्यांच्या काय अडचणी आहेत हे तुम्हाला माहीत नाहीये. तुम्हाला खरंच जुन्नर तालुक्याची सेवा करायची आहे ना, या तुम्ही जुन्नर तालुक्यात राहिला आणि करा जनतेची सेवा. मग मी म्हणेल खरे तुम्ही लोकप्रतिनिधीचे मावस भाऊ आहात.
परंतु या सगळ्या कृत्यामुळं तुमची ओळख समाजसेवक न राहता एक राजकारणी किंवा अतुल बेनकेंचा कार्यकर्ता म्हणून झाली.
साहेब, मी आजही तुम्हाला छातीवर हात ठेवून सांगतो की मी समाजसेवकच राहणार. माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत समाजाची सेवा करणं हेच माझं काम आहे. अतुल बेनकेंचा मी डीपीला फोटो लावला साहेब. का लावला? की त्यांचं मला काम आवडलं. मी त्यांच्याकडे एक दोन कामं घेऊन गेलो होतो. मी मागील आमरण उपोषणाला बसलो होतो, त्यावेळी ते स्वतः आमरण उपोषण सोडून आले. समोरच्या व्यक्तीवरती गुन्हा दाखल करण्यासाठी ते स्वतः तिथे येऊन बसले आणि त्यांनी केलं. अशी सारी सारी बहुतेक कामं त्यांनी ह्या माध्यमातून केली साहेब. आणि ज्या वेळेला जो माणूस सर्वसामान्यांच्या कामाला येणार आहे, सर्वसामान्यांना आम्ही ज्यावेळी घेऊन जातो आणि ते काम करतो, मग साहेब त्या माणसाविषयी आपण आदर ठेवायचा नाही का? त्या माणसाविषयी आपण प्रेम ठेवायचं नाही का? मग
नाही, प्रेम करणं वेगळं आहे, प्रचार करणं वेगळं आहे.
साहेब, प्रचार मी विधानसभेला का केला? का केला की मला त्यांचा कार्यपद्धती आवडली. ते वेल क्वालिफाईड आहेत, ते सुसंस्कृत आहेत, त्यामुळे आम्ही त्यांच्या प्रभावित होऊन त्यांच्या विधानसभेला कामाला लागलो साहेब. साहेब, तुम्ही आता विधानसभेचं काढलं म्हणून सांगतो, मागच्या विधानसभेला एक व्हिडिओ व्हायरल झाला. व्हायरल झाल्यानंतर लोकप्रतिनिधीचे संपूर्ण कार्यकर्ते तुटून पडले. समोरच्या माणसावर गुन्हा दाखल झाला. सदर व्हिडिओ फॉरेन्सिक लॅबला गेला. मग त्याचा रिपोर्ट आजपर्यंत का आला नाही? मग तो रिपोर्ट दाबून कुणी ठेवलाय, का ठेवलाय? अरे दूध का दूध पाणी का पाणी करा. जर फॉरेन्सिक रिपोर्ट आला, जर ज्याने चुकीचा व्हिडिओ केलाय त्याला शिक्षा झालीच पाहिजे आणि आणि त्या व्हिडिओमध्ये जे सत्यता असेल त्यालाही शिक्षा झाली पाहिजे.
कुणाचं काही खाजगी असेल तर ते उघडून बघायची तुम्हाला काय गरज?
साहेब, माझ्या टोपलीत काय आहे तुम्ही उघडून बघताय, मग आम्ही बघायचं नाही का? ज्यावेळी तुम्ही आमची अवकात काढताय, तुम्ही आमची लायकी काढताय, चौकात बोलवताय, दादागिरीची भाषा वापरताय, पण हा तानाजी कुणाला घाबरणारा नाही आणि डरणारा नाही आणि मरण्याला घाबरणार नाही. आजही मी सामाजिक बांधिलकीचं जतन करणारा जुन्नर तालुक्यात तानाजी तांबेच काम करतोय साहेब. तुम्ही दाखवा, तुम्ही संपूर्ण तालुक्यात फिरताय, तुम्ही बघताय, आहे का साहेब? कोणी पुढे यायला मागत नाही, कोणी वाईट व्हायला मागत नाही आणि कोणी कोणाशी पंगा घ्यायला मागत नाही. पण हा तानाजी तांबे सदैव जनतेच्या सेवेशी राहणार, जनतेची सेवा करणार आणि समोरचा आला त्याला ठोशाला ठोशा द्यायला तयारीत राहणार.